म्हणजे कराड शहरात सध्या गांजा म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत गांजाचं एक प्रमाण वाढलेलं आहे, ते सेवन करण्याचं वाढलेलं आहे, विक्री वाढलेली आहे. त्या अनुषंगानं अनेक कुटुंब उद्ध्वस्त व्हायला लागलेले आहे. त्या अनुषंगाने आपण थोडक्यात एक नवीन, आता तुम्ही लोकनियुक्त नगराध्यक्ष आहात, विकासाबरोबर ही एक भूमिका जबाबदारीची आहे, त्या अनुषंगाने आपण माहिती.
निश्चितच कराड शहरामध्ये गेले काही वर्ष जर परिस्थिती पाहता निश्चित एक गांभीर्याने घेण्याची गरज आहे. शहरातील सामाजिक व्यवस्था प्रामुख्याने तरुणाईमध्ये याचं जे प्रमाण आहे ते फार गांभीर्याने विचार करायला लावणारी गोष्ट आहे. शहराच्या ह्या अत्यंत महत्त्वाच्या विषयासंदर्भामध्ये खरं पाहिलं गेलं तर हा पोलीस प्रशासनाचा असलेला भाग आहे. पण पोलीस प्रशासनाने या संदर्भामध्ये आदरणीय आता पोलीस अधीक्षक साहेब असतील किंवा नवीन आता आलेले पोलीस निरीक्षक असतील, यांनी खरं या विषयामध्ये लक्ष घालून संबंधितांवर कडक अशी कारवाई केली पाहिजे, जेणेकरून ही गोष्ट फोफवायला नको आहे आणि ह्या तरुणाईला हे एक प्रकारचं पोखरण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. पोलिसांनी जर याच्यावर कडक ॲक्शन घेण्याचा जर विचार केला तर मला वाटत नाही की निश्चितपणे ही गोष्ट वाढेल. याला आळा घालण्याचं प्रामुख्यानं हाती घेतली पाहिजे ही गोष्ट आणि याला कुठलाही याला वेळ न लावता अशा प्रकारच्या कठोर अशा कारवाई या ठिकाणी होणं गरजेचं आहे.
नगराध्यक्ष म्हणून आपण एक सामाजिक चळवळ या विषयावर सुद्धा उभं राहणं गरजेचं आहे, त्या अनुषंगाने आपण काय करणार?
निश्चितपणे या ठिकाणी ही चळवळ उभी राहिली पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी पुढाकार घेऊ. या गावातील सामाजिक स्वास्थ्य आणि या तरुणाईमध्ये त्यांचा जो भवितव्याचा त्यांच्या तरुणाईचा विचार करून या ठिकाणी ही चळवळ उभी राहणे ही काळाची असलेली गरज आहे.
जी आत्ता महामंथनने ही जी चळवळ चालू केलेली आहे की व्यसनाधीन मुलांना सुधारण्याकरता, त्यासाठी मी उपनगराध्यक्ष कराड नगरपालिकेच्या वतीनं या व्यसनाधीन मुलांसाठी प्रबोधनात्मक काही संघटना एकत्र घेऊन, उदाहरणार्थ आमची गब्बर ग्रुप आहे, अशा प्रकारचे कोविड ग्रुप एक आहे, यांच्या माध्यमातून सर्व मुलांना जागृती निर्माण होईल, त्यांना या व्यसनापासून दूर कसं राहता येईल या पद्धतीचं आम्ही सर्वजण मिळून विचार करून त्यांना चांगल्या मार्गावर आणण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करीन असे मी ग्वाही देतो.